यार, ह्याला घ्या की बाजूला.
हो साबणे.
हडे.
आता शिकार भेटल्यासारखं झालं.
अरे पण पकडा की, ती चावल्यावर काय करायचं परत?
पकड ना त्याला मुंडक्याला.
अहो, नाही पकडून दे.
आवडतो ना, तू पकडा की.
हय.
आड.
त्याला बिलकुल दाखवा लागत ते असं.
अरे ते चावण रे, कुत्र मरण बिरण.
हट.
हडे हडे हडे.
चिन्नू, मार की ते कुत्र्याला.
अरे काय रे,
मारायला अंगावर आले.
चायला शिकार केली म्हणा की. हो मन्या रे, दुसरा कुठे साप?
दोन आहेत ना.
थांबा थांबा थांबा, एक मन्यारने दुसऱ्या मन्याला पकडले. पहिल्यांदाच मी पण कॉल करतोय. चायला ह्या अतिविषारी सापामध्ये मोडते तर दोन्ही पण.
दोन आहेत ना ते.
ते सोडणार पण नाही.
आता काय करणार?
चायला अवघड आहे. ते खायला चालले ते एकमेकाला. ए यार, त्या कुत्र्यांना प्लीज प्लीज ती तुम्हाला त्याला पकड ना, पकड ना त्याला.
हट. बाहेर पकडो. पकडो हा. असं नाही वाटत ते.
मण्यार नाही, कवडे. हे विषारी साप आहे, अतिविषारीमध्ये मोडतो हा मण्यार आहे. आता काय मला एक मिनिट. अय यार, ते काय घेऊन जावं की राव, विषारी साप आहेत राव, काहीतरी येड्यावानी.
दोन आहेत ते.
सटकाला राव, काय करा आता ते?
घालीन दगड त्या डोक्यात.
अहो ते चावल्यावर काय करायचं परत?
आता आमचं काय कर.
मरू दे.
ए अहो, वाडा की त्याला.
अहो ते ऐक नाही मला बी. त्या मालकाला ऐकत ते मला बी ऐकत.
अहो आला चावण किती.
मरू दे, मरू दे.
टाकायचं त्याला.
अहो ह्याला ती चावल्यावर काय काढायची, ती साप पण निघून जाते. हडे हडे हडे.
घाल रे त्याला एक दगड मोठा.
ए.
धरा रे, चला, ए, ए, धर रे.
घरात कोंडून ठेवा ना.
याला काहीतरी येड्यावानी.
चला, ए, सारखं. चल, ए, भैया, पकड उसको. टाकली ले पहिले, साकली हात.
काय डोकं मारतं.
अहो, नाही ते कुत्रा.
अहो तो कुत्राच लय बेकार आहे, चावायला येतो ना.
नाही,
अहो सगळं खरं आहे तुमचं, पण ते मोकळं ठेवायचं असतोय.
ते स्वप्न घेऊनच ऐकतो तो.
ए चिल्या, स्टिक घे ती. ह्याला दरवाजा आहे का पलीकडून जायला?
आहे ना इथं, इथं आहे. लॉक आहे पण ते आता.
लोक आहे, मग कोण उघडणार आहे त्याला?
उघडायला आता चावी भेटणं अवघड आहे.
तिकडून पत्र्यात पत्र्यात हाच पत्रा निघतो इथून जायला.
काढावं खोलावं लागेल तर बघावं.
पण कसं जाणार तो?
होय का?
हलल तिथं. तिकडून पण पत्र हे आहे, पत्र्यातनं घुसतात ह्या बघा इथं.
हा सापाची शिकार चालू आहे आता. एका सापाने दुसऱ्या सापाला पकडले.
म्हणूनच ते पळत नाहीये.
आणि हा साप कसा आहे रात्रीच्या.
बाय आला हा कुत्रा.
त्या कुत्र्याला ना चार जणांना तो आवरत नाही म्हणजे काय बोलायचं. कुत्रच ताकदवर आलं.
अहो द्या की कोंडून टाका की त्याला.
तिकडं त्या आतमध्ये नाही ना गोट्यात. आले का सोमनाथ भाऊ?
त्यांना कॉल करा बरं.
कुणाला?
ते गेट लाव रे.
ते कुत्रं परत अजून येऊ नाही.
सोमनाथ भाऊना लाव फोन. मग ते कुत्रा लय हे करतो. बांधला.
काय लाव रे त्याला फोन. बांधला का?
येऊ नाही ना? येणार नाही ना? हां, तुझे व्हिडिओ जरा मला बघून दे मला कसं.
तिथून दाखव ना पत्रा आतमध्ये जायला येते इथून या पत्र्यातनं.
हो, त्याची पण साईज त्यांनी एटोळा घातलाय पूर्ण. काय केलं माहिती का?
हा बघा इथून जाता येईल.
जात येते का?
हा.
दोन आहेत, शिकार चालू आहे.
कोण कोणाला खाते?
वरचा साप आहे ना, मण्यार आहे एकदम विषारी.
आणि दुसरा आहे तो.
तो खालच्या सापाला पकडलाय. दुसरा पण तोच आहे का बिगर विषारी का? दुसरा कवड्या दिसतोय, तो पकडलाय त्याला.
सांगाडीच आहे ना तो.
पण तो मी विषारी पकडतो, बिगर विषारी मरलेला असून बहुतेक इतक्या वेळ नाही जगायचं तो.
आणि मगाशी दोघं तोंड असे हे झाली होती.
पण कशात टाकणार? पिशवी बिशवी बघा एखादी.
ते भरणी आहे का तुमच्यात?
खरं एखादी बरं नाही तर मग. दाखव नाही का दाखव?
हा.
विशेष म्हणजे सोडी नाही ते बघितलं का?
ही देऊ का ही भरणी? ही चलन का साहेब?
हा घ्या ती पण दोन घ्या, राहू द्या, घ्या ती पण एक.
चांगली आहे ना?
बेसनची आहे.
राहून दे, राहून दे जरास. व्हिडिओ स्टिक दे माझ्याकडे.
साईडला होती ना तुम्ही.
तिकडून आतमधनं जायला चान्स आहे ना?
बरोबर.
हा इथून आहे, इथून पत्र तिकडून आहे.
टाका इथून छान.
लय अडचण आहे का?
नाही.
बूट घाला नाही तर पायात.
गडबडीत आलो ना ते म्हणलं दोन
नाही, इथले घालता काय?
टॉर्च द्या, टॉर्च आहे का? टॉर्च द्या एक त्यांना.
टॉर्च दे.
टॉर्च लावू का? कोणतरी दाखवायला येत आहे का?
तुम्ही चप्पल घाल, बूट घाल, बूट. पोरा हे.
तिथनंच घेता येईल रे तिला.
तिथून एक त्या पत्र्यातून साप.
बरं, इकडनं चटकल हो.
बॅटरी चार्जिंग संपली.
चार्जिंग संपली.
एक दूसरे को पकड़ा है.
तिकडून बघ ना इकडे एक मिनिट मोबाईल दे फक्त. ह्यानं पण एक कसा घातलाय बघ.
तिकडे बी अडचण आहे, गवतात बिवतात गेला.
आतमधनं जातो, आतमधनं उजेड दाखव म्हणजे टेन्शन नाही.
बूट वगैरे घालून झालं काहीतरी चांगलं.
नाही लांबच थांब त्या ढिगाऱ्यावरूनच.
वरती त्या मातीच्या ढिगावर थांब.
टॅमकाड्यावर उभा राहा, टॅमकाड्यावर.
वरती त्या मातीच्या ढिगावरती. इकडं नाही, तिकडं जा.
ते गुतलाय पण कसा बघा.
बांधला तो.
तेच पत्रा काढून येता येते माहिती का?
लाईट लावू एखादी मोठी.
हा लाईट आहे का समोर?
सार्थक हॅलोजन आण रे का आपला वायरवाला, जा पटकन.
नाही नाही तोपर्यंत सोडन तू. चालू आहे त्याची हालचाल.
नाही 2 मिनिटात इथं खाली तर.
बॅटरी चमकवलं.
बॅटरी बॅटरी कंटिन्यू चमकव. ए बाळा तू हिथनं दाखव.
भैया टॉर्च लगा तुम्हाला मोबाईल. हे पकडू, हे पकडू. चला का? हाय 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 दादा, त्याच्या एक पत्र्यात, एक पत्र्यात.
तोंड एकाच आले बाहेर.
पुढं आलाय का तिला तिकडं?
पत्र्यात आहे, पत्र्यात एकदम कोपऱ्यात.
तोंड इकडंच आहे, मागासारखंच आहे अजून.
पुढं आला ना?
पत्र्यात घ्यायला आहे.
इथंच आहे खालच्या साईडनं, तर समोर दिसत.
सोडलं नाही ना त्याने अजून?
नाही सोडलं नाही. भरणी.
भरणीवर ना फेक रे.
दर टाक.
नको नको तिकडं साप तिकडं पलीकडे गेलेला असला.
इकडून आण, इकडून. फेक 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 फेक, वरून फेक.
फेकू का वरनं?
काय साहिल आहे काय घ्या, फेक फेक, तिथूनच फेक ना वरी.
थांबा एक मिनिट.
ना.
गिळायचं चालू आहे का काम त्याचं?
वरून फेक ना, पत्र्यावरून फेक ना.
तोंड
नाही.
तोंड गिळलं
अहो पकडू द्या एक मिनिट.
गिळायला लागलाय.
स्लो कर.
ते फेक म्हणायला ना.
पुढं यायला लागला ना?
नाही तिकडं नाही अजून, त्याच्या तोंडातच आहे ते दुसरा साप. त्यालाच गिळायचा प्रयत्न करायला. फक्त इकडं सोडू नका.
तिकडून पकडलं की
दादा साईडनं बाजूला.
सोडलं नाही ना?
नाही सोडलं.
मग अरे.
दोन्ही बी तेच आहेत का?
हा, दुसऱ्याचा.
पावसाळ्याचा हेच प्रॉब्लेम आहे.
काढू काय पत्रा ड्रिल मशीन?
आणतो होता 2 मिनिटं हॅलोजन आणि त्यांना उजेड चांगलं होईल.
चालेल भाई,
ते स्टँडवालच आणू उचलून गोडाऊनमध्ये.
हे आणि तेच पत्र अलीकडून निघत असं, तेच पत्र अलीकडे शेटर बघितलं.
गिळायचं का? बरणी द्या.
राहू दे थोडं असंच.
उई,
हे लांब जावर पडून.
झालं ना?
कसले बघ. आम. किती मोठे बघ.
आलं. सगळं झाल्यावर आलं.
कोणता करू तुमचं?
हम्म.
कोण आहे सर्पमित्र? कोण आहे? आमच्या इथं बी निघाला होता आज.
अ?
आमच्या इथं पण निघाला होता छोटा साप.
मला वाटलं खोटं बोलतोय की काय साई सारखं.
नाही, खरंय.
मला म्हणतो तिथं कोण साप आला होता, नाहीतर तू मला
नाही नाही, त्याला आता थाळपीठ टाकायला लागणार आहे आमच्या गोडाऊनला सगळं.
खाली ठेवूच नको काय असं.
अहो, पावसाळ्यात ते होतच ते, एवढं काय नाही.
येतात साप.
काय ते पण प्राणीच आहे.
पुट्टा दे की पुट्टा.
पुट्टा नाही तर कॅप दे काहीतरी त्याला.
एका सापाने दुसऱ्या सापाला गिळले.
बारीक सापाला गिळला असेल.
मनेरने दुसऱ्या एका सापाला गिळले.
हे कुठलं मनेर आहे का?
करू का बंद?
हा.
विषारी असतं ना लय?
करू बंद?
अतिविषारी.
करू बंद?
तर बघ. त्याने बघितलं का?
हे लुमस.
दोन्ही पण आहे.
व्हिडिओ काढ.
नहीं, दोनों दोनों भी पकड़ लिया.
व्हिडिओ. हे बघितलं का?
दाखव बरं.
पूर्णपणे गिळलेला आहे. सायलेंट किलर या नावाने सापाला ओळखतो आपण. मण्यार, कॉमन क्रेट आहे, मण्यार म्हणतो आपण. त्याने कावड्या हा बिगर विषारी सापाला गिळले, पूर्णपणे गिळलेला आहे. बघा, हा बघा व्हिडिओ. मी पण माझ्या जीवनात पहिल्यांदाच हा रेस्क्यू केलेला आहे. एका साप माझ्या अंगावर शहारे आलेत पूर्णपणे.
मण्यार हा शक्यतो रात्रीच्यालाच निघतो, दिवसा निघत नाही. निशाचर आहे हा मण्यार. बघा आता थोडाच राहिला आहे, पूर्णपणे गिळलेला आहे हा सापाला. मण्यारचं विष हा सगळ्या सापात अतिविषारी मानलं जातं, न्यूरोटॉक्सिक असतं. आणि मण्यारला सायलेंट किलर म्हणतात. सायलेंट किलर कशामुळं? त्याचे दात एकदम छोटे असतात, त्याचे सिमटम्स कळत नाहीत लवकर, चावलेले दात पण उमटत नाहीत, त्यामुळे त्याला सायलेंट किलर म्हणतात. लक्षणं कळतात एकदम एंडिंगला, ज्यावेळेस सांधे दुखत्यान, रक्ताच्या उलट्या होत्या. पूर्णपणे गिळलेले, पूर्णपणे. त्याच्या एवढीच साईज आहे जवळपास, एवढा मोठा साप गिळला त्याने. थोडा लहान आहे, पूर्णपणे गिळला आहे. शक्यतो सापाला पकडल्यानंतर त्याच्या तोंडातले शिकार तो सोडून जातो, पण ह्या सापाने असं केलेलं नाही, म्हणजे पूर्णपणे भुकेलेला आहे.